कांदा आहे.
गाव कोणतं?
सरसवाडी.
ओके.
सगळं उन्हाळा कांदा आहे. पातोळा पुतळा एकत्र आणले ना.
उन्हाळे का? उन्हाळ्यामध्ये का?
रांगडा आहे.
रांगडा आहे.
हा, उन्हाळ्यात माझा उन्हाळा काय लाल काय सगळं.
ठीक आहे, चल. एकच झाले सगळे.
कांदा पाहिला कसा आहे?
पाला पाचवले आणलं पण तरी त्याच्यात.
ए, मालकाचा फोटो घ्या. ए, मालक इकडे आहे, मालक.
ठीक. तेवीसशे सव्वीस रुपये. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अकरा February दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले दहा आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक पण मापदाचे बारा लाईनी आहे ट्रॅक्टरच्या उभ्याच लाईनी आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारच्या लाईनी आहे. बारा लाईनी ट्रॅक्टरच्या आणि जवळपास चार लाईनी या पिकअपच्या होत्या. बघू सरासरी पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये कांद्याचे बाजारभाव जाणून घेऊ. एक क्विंटलसाठीचा बाजारभाव असतो मित्रांनो. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव बघायला मिळेल. एक सरासरीचा अंदाज येईल, सरासरी बाजारभाव काय चालू आहे, हायस्ट लोएस्ट सगळी क्वालिटीचे बाजारभाव आपण दाखवतो मित्रांनो. खाद, गोल्टी, मीडियम, मोठा सगळे बाजारभाव बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू आहे मित्रांनो. बघू ट्रॅक्टरमधील सरासरी बाजारभाव आणि पिकअपमधील पण तुम्हाला नंतर व्हिडिओ बघायला मिळेल. जवळपास पाच ते सहा मिनिटाचा ट्रॅक्टरचा आणि पाच ते सहा मिनिटाचा पिकअपचा व्हिडिओ आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरी बाजारभावाचा. सरासरी बाजारभाव काय चालतो पिकअप आणि ट्रॅक्टरमधील आणि हायस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव दाखवून मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिल्याच ट्रॅक्टर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. काय भाव गेला हा?
एकवीसशे चार.
एकवीसशे चार रुपये. कुठला आहे कांदा? वावीचा कांदा आहे.
भाऊ, हिला चहा फुट काढून घ्या आमचा.
ओके, चालेल चालेल. बियाणं कोणतं आहे?
बियाणं ज्युनियर दिलं होतं, फसवलं त्यांनी.
काय झालं नेमकं बियाणं?
हे पाय ना कसं आहे.
ठीक आहे, ढवळे पिवळे जास्त आले त्याच्यामध्ये. ओके, चालेल चला.
एकवीसशे चार.
बावीसशे छप्पन मीडियम साईज मध्ये गोल्टा मिक्स आहे. कुठला दादा कांदा? बायाळ्याचा कांदा आहे. ठीक आहे. गोल्टी काय गेली?
पोल्ट्री बाराशे रुपये.
बाराशे. तेवीसशे तीस, तेवीसशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकतो मित्रांनो, two thousand three hundred thirty rupees. Quality बघू शकता, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज कांदा आहे. सुपर डार्क कलर कम कलरमध्ये मित्रांनो, रेड कलर. क्वालिटी बघू शकता, मीडियमच साईज आहे, जवळपास चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांदा. काय बघायला काका?
सव्वीसशे बावन्न.
सव्वीसशे बावन्न, two thousand six hundred fifty two rupees क्वालिटीमध्ये. बियाणं कोणतं याचं?
ते नवीन आलं ते नारळीमधलं म्हणून.
नारळीमधलंच आहे. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
उर्दू.
उर्दूळ. ओके. काय बघायला दादा? चोवीसशे सत्तर. गारवा आहे का? गारवा आहे. गाव कोणतं आपलं? ठीक आहे. वल्ला कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. काय बघायला दादा माऊली? चोवीसशे एकाहत्तर. कुठला आहे कांदा? दोडांब्याचा कांदा आहे. चोवीसशे एकाहत्तर, two thousand four hundred seventy one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, याची पण मीडियम साईज मध्येच आहे. ॲव्हरेज कांदा आहे, थोडा डावळा पिवळा मिक्स आहे कांदा, ट्रॅक्टर मधलाच आहे. काय भाव गेला दादा? आपला आहे का? किती गेला?
चोवीस पस्तीस गेला.
चोवीसशे पस्तीस रुपये. गाव कोणता? जयारी.
वडनेर बरोबर.
वडनेरचा कांदा आहे. ओके, चालेल चला. बियाणं कोणतं होतं याचं?
बियाणं आपलं साधं आहे.
घरगुतीच आहे. ओके, चालेल चला, धन्यवाद. आता हा तेवीस पंधरा.
तेवीसशे पंधरा.
गाव कोणतं?
खडक वजन.
खडकओझरचा कांदा आहे मीडियम साईजमध्ये तेवीसशे पंधरा, two thousand three hundred fifteen rupees. Okay चालेल सर, ठीक आहे ठीक.
काय आलं पाहिजे.
तेवीसशे पंचवीस, two thousand three hundred twenty five rupees medium size मध्येच आहे. कुठला दादा कांदा? नांदूरचा आहे. नांदूर खुर्द. ओके. काय गेली गोल्टी? काय गेली?
पावणे अठरा.
सतराशे पंच
सतरा सत्याहत्तर.
सतराशे सत्याहत्तर रुपये. ओके चालेल चला. बिअर राग आहे, बिअर टाकेले का? बिअर टाकेले. चालेल चालेल. काय गेला माऊल्या? सुपर रेड कलर मध्ये डार्क कलर मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक साईज आहे, पन्नास प्लस साईज आहे सगळी. काय गेला? एकोणतीसशे नव्वद. गाव कोणतं? कातरणी. नारळी का? हा डबल पत्ती. ठीक. एकोणतीसशे नव्वद, two thousand nine hundred ninety rupees क्वालिटीमध्ये मित्रांनो, सुपर डार्क कलर. काय गेले दादा गोल्टी? काय गेली? सोळाशे छप्पन, one thousand six hundred fifty six rupees. गाव कोणतं? मीडियम साईज मध्येच आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे कांद्याची, ॲव्हरेज माल. काय गेला हा? बावीसशे तीस. काय गेला माऊल्या? चोवीसशे पन्नास रुपये, two thousand four hundred fifty rupees. Quality बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे सगळं. गाव कोणता माऊली? कातरणी. हा सुपर साईज सुपर कलर मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्नची साईज आहे कांदा रेड कलर मध्ये. काय गेला माऊल्या?
सव्वीस चौऱ्याहत्तर.
सव्वीसशे चौऱ्याहत्तर. गाव कोणतं? कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे चौऱ्याहत्तर. बियाणं कोणतं? डबल पत्ती का? ओके चालेल चालेल. सव्वीसशे चौऱ्याहत्तर, two thousand six hundred seventy four rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. काय भाव गेला? किती गेला? दोन्ही पण का?
पंचवीसशे गेला, पंचवीसशे पंचवीसशे गेला.
आणि हा
तोय बी पन्नास कमी तो गेला.
ठीक आहे चालेल चला. गाव कोणतं आपलं? हा सावरगावचा कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे, चोवीसशे पंच्याहत्तर आणि पंचवीसशे ना. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे, गोल्टा साईज. काय बघायला दादा? सव्वीसशे एक्कावन्न. गाव कोणतं? ठीक आहे, वडाळीचा कांदा आहे, सव्वीसशे एक्कावन्न. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठं सुपर क्वालिटी मध्ये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. काय बघायला दादा? बावीसशे तीस रुपये. कुठला कांदा? खडक माळेगावचा कांदा आहे. ओके, कुठला? हा का? ओके चला. अजून किती कांदे? ओके, ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? दोन हजार नव्वद. कुठला काका कांदा?
चिंचोला.
चिंचोल्याचा आहे. ठीक आहे चालेल चालेल. काय गेलो काका? किती?
तीनशे त्रेपन्न गेला.
एकवीसशे त्रेपन्न.
एकवीसशे पंचवीस.
एकवीसशे पंचवीस. गाव कोणतं? बाळ्याचा कांदा एकवीसशे पंचवीस रुपये. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. ओके, काय गेला माऊल्या? क्वाल्टा किती गेला?
एकवीसशे ब्याण्णव.
एकवीसशे ब्याण्णव रुपये. कुठला दादा कांदा? वडनेर. पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कलर थोडा डाऊन आहे. कुठला दादा कांदा? वडळीचा कांदा आहे. ठीक आहे. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा?
देवरगाव.
काय भाव गेला?
दोन हजार पंच्याहत्तर.
दोन हजार पंच्याहत्तर रुपये. ठीक आहे, चांगला गेला. पंचवीसशे. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा. ठीक.
करण भैया.
सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय भाव गेला दादा?
सत्तावीसशे तीस.
सत्तावीसशे तीस. गाव कोणतं?
दावतवाडी.
दावचवाडीचा कांदा आहे, सत्तावीसशे तीस. बियाणं कोणतं आहे माऊली? नाही सांगता ना. ठीक. डार्क कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची. क्वालिटी जवळपास पन्नास पंचावन्नची साईज आहे. काय भाव गेला दादा? अठ्ठावीसशे बासष्ट, two thousand six eight hundred sixty two rupees. Quality बघू शकता. बियाणं कोणतं आहे माऊली? डबल पत्ती. गाव कोणतं? ओके, धन्यवाद दादा.
चोवीसशे नव्वद.
चोवीसशे नव्वद. गाव कोणतं? सिंदवडचा कांदा आहे. चोवीसशे नव्वद, two thousand four hundred ninety rupees. काय भाव गेला सांगा?
घेऊन टाका आमचं.
किती गेले?
सत्तावीसशे दोन रुपये.
Two thousand seven hundred two rupees. गाव कोणतं माऊली?
बहादुरी बहादुरी.
बहादुरीचा आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं घरचंच होतं.
घरगुती बियाणं आहे. ठीक आहे. अजून किती कांदा?
कांदे आहे ना दोन एक ट्रॅक्टर आहे अजून.
ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. काय गेला दादा? चोवीसशे एकतीस रुपये. कुठला आहे कांदा? बाहेरचा कांदा आहे. ठीक आहे, चोवीसशे एकतीस रुपये. चोवीसशे ऐंशी. पहिलीच गाडी मित्रांनो, चौथ्या लाईनीमधली. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास पंचावन्न साईज आहे. किती गेला माऊल्या?
चोवीसशे ऐंशी.
चोवीसशे ऐंशी. गाव कोणतं आपलं?
पुरी पुरी.
आणि बियाणं कोणतं याचं?
घरगुती.
घरगुती बियाणं आहे. चोवीसशे ऐंशी, two thousand four hundred eighty rupees. काय गेला हा? तेवीसशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? शेलुपुरीचाच आहे. ठीक आहे, चालेल चला. साधं बियाणं आहे ना घरगुती? क्वालिटी बघू शकता मित्रांनो या कांद्याची, जवळपास पन्नास प्लस साईज आहे सगळी, रेड कलर मध्ये डार्क. काय बघायला काका? तुमचं आहे का? काय गेला?
चोवीस बासष्ट.
चोवीसशे बासष्ट रुपये. गाव कोणतं?
कातरणी.
कातर. काय झालं माऊल्या?
सव्वीसशे एक.
सव्वीसशे एक रुपये. गाव कोणतं?
शिरवाडे बनी.
शिरवड्याचं आहे. सव्वीसशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. बियाणं कोणतं आहे माऊली?
हे कातरणीचं.
नारळी बियाणं. ठीक. हॅलो दादा, चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? चांदवडचा. ठीक आहे, चालेल. Two thousand four hundred. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल आहे.
राजाराम पवार, तळवाड्याचे राजाराम पवार.
ओके, चालेल चालेल. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊल्या?
तेवीसशे एक.
तेवीसशे एक रुपये. कोणता आहे, कुठला आहे गाव? शिंदबायाचं आहे. ठीक आहे, चालेल.
अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. अठ्ठावीसशे अठ्ठावीसशेच गेला का? गाव कोणतं?
तळेगाव.
तळेगावचं आहे. सिमेंट तळेगाव. बियाणं कोणतं? नारळी बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चालेल.
घेऊन टाका चांगले.
मग घेतलं ना त्यांना दादा.
अठ्ठावीसशे अक्कावन्न.
हा अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, सुपर साईज, सुपर कलर मध्ये, रेड कलर मध्ये. गाव कोणतं दादा?
पाटोदा.
येवला पाटोदा. बियाणं नारळी बियाणं आहे.
नारळी.
ठीक, येवलाच आहे. नारळी बियाणं अठ्ठावीसशे एक्कावन्न रुपये. माऊली सत्तावीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा? तळेगाव, सिमेंट तळेगाव, डबल पत्तीचा आहे ना? ओके दादा. हा चोवीसशे रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? रायपूर बडान. हा काय गेला माऊली? चोवीसशे. कुठला आहे कांदा? रायपूरचाच आहे. ठीक. ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी मिक्स आहे थोडासा. तेवीसशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? पाटोद्याचा आहे. ठीक. सोळाशे बहात्तर रुपये गेली गोल्टी. कुठली गोल्टी?
नारायणगाव.
नारायणगावची.
गेला तो बावीसशे
बावीसशे पंचावन्न.
पंचावन्न.
मीडियम साईज गोल्टा मिक्स आहे मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? वडाळीचा. चला माऊली.
पंचवीस बावन्न.
पंचवीसशे बावन्न ड्राय माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? कातरणी. काय गेला दादा गोल्ट? काय गेला? दोन हजार सतरा. कुठला आहे गोल्ट? कातरणी. काय गेला माऊली आज?
आज सव्वीसशे दोन रुपये.
सव्वीसशे दोन रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याचे.
बाळासाहेब सोनवणे.
ओके, कातरणीचा कांदा आहे. नारळीच ना?
नाही, घरी काय.
डबल पत्ती. ओके. गेला दादा? चोवीसशे रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कुठलं दादा? खेलदरी. काय गेला दादा?
सत्तावीस पंच्याहत्तर.
सत्तावीसशे पंच्याहत्तर रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये डार्क. गाव कोणता माऊली? कातरणी. नारळी का?
सातशे रुपये.
सातशे गेली खात. सातशे. कुठली दादा खात? बुद्धने. काय भाव गेला दादा?
एकवीस पंधरा.
एकवीसशे पंधरा. वल्लाच माल आहे मीडियम साईज मध्ये. गाव कोणता माऊली?
बायळे.
बाहेरच आहे. ठीक. काय गेली? चौदाशे रुपये. कुठं दादा? तेवीसशे. कुठला आहे कांदा? कान मंडळाचं आहे. ओके. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, थोडासा मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा?
पंचवीसशे शहाऐंशी.
पंचवीसशे शहाऐंशी. कुठला आहे कांदा?
काजी सांगी.
काजीचा आहे. ठीक. बियाणं कोणतं आहे?
घरगुती.
घरगुती बियाणं. काय गेली माऊली गोल्टी? काय गेली? अठरा. कातरणीची गोल्टी आहे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, अठराशे रुपये, one thousand eight hundred, super red colour मध्ये. काय गेला माऊली हा?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. ओके, वाल्लाच कांदा का? ओके, चालेल चला.
निवडेल कांदा आहे.
गाव कोणतं?
सरसवाडी.
ओके.
सगळं उन्हाळा कांदा आहे. पातुळा पुतळा
उन्हाळे का? उन्हाळ्यामध्ये का?
रागडा आहे.
रांगडा आहे.
हा, उन्हाळा काय लाल काय सगळं.
ठीक आहे चला. एकच झाले सगळे.
कांदा बरं कसा आहे?
पाला पाचवले आणलं पण तरी त्याच्यात.
मालक इकडे मालक.
ठीक. तेवीसशे सव्वीस रुपये. क्वालिटी बघू शकता. हा वल्लाच कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं माऊली?
बायाळे.
बाहेर.
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये गोल्टी. कुठली दादा गोल्टी? बायाची. हा मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, पन्नास प्लस. काय गेला दादा? चोवीसशे पन्नास. गाव कोणतं? ओके, वडगावचं आहे. चोवीसशे पन्नास. क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये.
तेवीस
तेवीसशे एक्क्याऐंशी, two thousand three hundred eighty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो, थोडा ओलसरच कांदा आहे. कुठला दादा कांदा?
वडगाव.
वडगाव. ठीक आहे, चालेल चालेल. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे सगळी, रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. कातरणीचा कांदा आहे. कातरणीच ना माऊली?
कातरणी कातरणी.
काय भाव गेला आज?
एकोणतीस साठ.
एकोणतीसशे साठ रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं नारळीच आहे ना?
नाही नाही नाही, डबल पट.
डबल पत्तीच आहे ना? ठीक आहे, चालेल चला, ओके, धन्यवाद. काय झालं दादा? हा एकोणतीसशे साठच झाला. कातरणीचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नारळी का चा- चायनाच आहे? चायना डबल पत्ती. डबल पत्ती चायना. ठीक आहे, चालेल चला, ओके, धन्यवाद. हा किती गेला माऊली? तीन हजार एक. क्वालिटी का काही?
काल बोललो बोललो होतो ना.
ओके, जबरदस्त आहे. नारळी कांदा आहे, तीन हजार एक. आजचा टॉप आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साठ प्लस साईज आहे. नाव सांगा माऊली आपलं.
अशोक बाबा.
अशोक बाबूराव वाघचौरे, गाव कातरणी, तळेगावचं आहे का? ठीक आहे, ओके.
तळेगावचे कातरणी चालता.
दादा, ही गोल्टी काय गेली? चौदाशे रुपये. गाव कोणतं? जोपूळची गोल्टी चौदाशे. क्वालिटी बघू शकता ती गोल्टी.
सोळाशे तीस रुपये.
सोळाशे तीस. कुठली गोल्टी?
कोणाच गाव?
वरच. एकोणतीसशे एक. कातरणीच ना? एकोणतीसशे एक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो.
तीन हजार.
पन्नास.
तीन हजार.
हा तीन हजार आहे का?
हा.
ती झाली का एकोणतीसशे? ओके, हा तीन हजार झाला.
म्हणजे तुला फार खात बघा.
गाव सांगा, गाव सांगा. कातरणी. ठीक आहे. नारळी ना? ओके, चालेल चला, धन्यवाद.
चोवीसशे बावन्न.
चोवीसशे बावन्न. गारवा आहे का? कुठला आहे कांदा?
हनुमानराव.
कानमंडळाचा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे. आज जवळपास चोवीस ते पंचवीस रुपये, तेवीस रुपयापासून तर पंचवीस रुपयापर्यंत सरासरी चालू आहे. हायस्ट मार्केट आपल्याला आज तीन हजार रुपयेपर्यंत बघायला मिळालं. सरासरी मार्केटचा विचार करता मित्रांनो, आज बावीसशेच्या पुढं तर तीन हजार रुपयेपर्यंत मार्केट चालू आहे. आणि गोल्टीचा विचार करता मित्रांनो, गोल्टी आज चौदाशे रुपयापासून तर सतराशे, अठराशे, दोन हजार रुपयापर्यंत सुपर गोल्टी जाऊ राहिली. बाकी खादीचा विचार करतोय हजार रुपयेपर्यंत सुपर चोपडा कांदा खात चालू आहे. अशा प्रकारचे आजचे सरासरी मार्केट बाजारभाव चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.